यायचंय का आमच्यासोबत? आम्ही तुला न्यायला आलो. चल ना.
निघाले ते दोघं. जायचंय का आणि जा आपल्या मम्मी संग आपल्या दिदू संग जा
चल माय चल. दिवसभर नव्हता साध आम्हाला करमलं नाही. चल माय तुला न्यायला आलो तर आम्हाला करमना म्हणून. आणि झोपचीन का काय मम्मापाशी? रात्री? आ?
झोपतीन का
रात्री झोपचीन का? का यायचंय?
तिच्या ति- तिच्याकडे जायचं का माझ्याकडे राहायचं कुणापाशी करमत तुला मम्मापाशी का दिदूपाशी जायचंय का गावात नाही तोंडाने सांग आणि जा त्याला घेऊन जा आता हं?
हो का नाही? ए चल. म्हणजे आम्ही तुला न्यायला आलो तेवढ्या लांबून. अंधार पडलाय म्हणून म्हणलं वाघ रडन माझा. चल बाय.
जायचंय का? तिला सांग नाही तू तिला जाऊन दे म्हणा तू तुझी जा जा
का जाऊ मी? जाऊ? तुला राहायचंय?
हं, कर बाय कर बाय तिला.
मम्मापाशी झोपचीन का? झोपचीन का मम्मापाशी? रडणार नाही ना? येडेवण नाही ना करणार?
कसं झोपणार आहे ती माझ्यापाशी
तू त्याला इथंच झोक्यात राहू दे आणि त्याच्या पुढं झोप.
हो, आता हिथं हिथंच काही नाही घोर झालं आता आता बिनघोर झालं मी आली कोण ही बाजू घेऊ शकते मला पण त्यो वरी राहा खाली जातोय मग मी खाली मी खाली झोपून त्याच्यापाशी
हम्म. हम्म. चल बाय. न्यायला आले मी माझ्या वाघाला. चल वाघा. चल ना. इथंच राहायचंय?
आपण जेवण कुठं केले मम्मीला सांग कुठं केले जेवण रानात ना पोट भरलं का काय काय खाल्लं बेसन भाकर माझ्या बाबाला ग लय आवडत रानात मी किती घाबरले दिदू कानातलं नाही त्याला आंघोळ घातली
का? अगं ते कानातलं पडायला लागलं होतं ते तुटलं होतं आणि ते उगं एवढं एवढंसं कानात अडकून होतं आणि बाकीचं मागून होतं लोंबकत होतं. मला दिसलं की मी घेतलं काढून.
म्हणलं गेला आता.
कसं काय हिथून हिथूनच कट झालं ते हिथून हिथून वरून.
हे बी काढून आता ते दोन्ही घालावा तर बाळ्या करावा आता मजबूत चांगल्या
हम्म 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 तेच करायचंय. ते जोडण्यात ना आता अर्थच नाही दोन्ही गेले तुटून.
दोन झालं आता लहान होतं ना आता चांगल्या म- मस्त एखादा अं, लाल मणी मोती टाकावा आणि करावा आता.
हम्म.
कुणी आणली ना वहिनी?
उद्या सकाळी आणते तुला आणखीन. तुला जायचंय का आणायला? चल मग आमच्यासोबत.
कुठं जातो आता आणायला बरं गावात जा मम्मी घेऊन देते गावातून जा त्यांच्यासोबत
चल. इथं दुकान नाही वागा इथं जवळपास कुठं दुकान नाही.
आणली ना नुनूनी एक
अय शोभा शोभा म्या कोण आणि होती कोण कोण आणि होते मी
ती नुनू शाळात गेली शाळात जायची तुला जायचं का शाळात
नवीन नवीन नाव नको ना घेऊ.
मम्मा मम्मा
जायचं तिच्या गप ना गप ना ते मागन ग.
नुनू सोबत जायचं का नाव काढू नको कोणती लपून टाका आता झाली कामापुरती खाल्ली आणि चला आता चहा प्यायचा नाही प्यायचा
इथं यायचंय का तुला गावात? चल मग. चल बस गाडीवर.
तिला तिला सांग ना तिला तू गावात जा मग गावात घेऊन देईन तुला ती.
ती इथं कुठं दुकान आहे त्याचं? चल गावात ते ते घेऊन.
नगा आम्हाला आम्ही उद्याच्याला जाऊ आम्ही दर रविवारी गावात येत जाऊ
दाजा आकर तुझे दात कोणचे पडलेत किबिनी? दात पडलाय ना तुझा किबिनी?
अयो
त्याचा दात पडलाय त्याला त्याला दाखव र. कशाने पडलाय?
तिकडं बघ
कशाने पडलाय?
ही बी नाही ही बी नाही
ह्यो? थांब. ह्यो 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 शिवांश ह्यो.
तिकडं बघ
हात काढ ना हात काढ. ह्यो ह्यो बघ दाजाला इथं दात नाही. बघ.
नग खायची आता उलशिकच खावा लागते
नाही दात पडते किडे येते आणि दात काढून घेऊन जाते. तुझा पडते नाही बाबा.
तुझे नाही पडले पडते ना.
मुळा.